अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी वॉन्स यांचं भारतात आगमन, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीत घेणार भेट. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सॅन फ्रान्सिस्कोमध्ये भारतीय समुदायाशी साधला संवाद, जागतिक व्यापारात भारताची महत्त्वाची भूमिका केली अधोरेखित. सतराव्या नागरी सेवा दिनानिमित्त आज नवी दिल्लीत आयोजित कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी राहणार उपस्थित, नागरी सेवेतील कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करणार. नागरी सेवांमध्ये आतापर्यंत सर्वाधिक महिला प्रतिनिधित्व, दोन हजार तेवीसच्या एकशे ऐंशी अधिकाऱ्यांच्या तुकडीमध्ये चौऱ्याहत्तर महिला सनदी अधिकारी. डी बी डी म्हणजेच थेट हस्तांतरण प्रक्रियेद्वारे निधी वितरित केल्यामुळे गळती रोखण्यात मोठं यश, सुमारे साडेतीन लाख कोटींची बचत, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. इस्रोच्या महत्त्वाकांक्षी स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत अंतराळात दोन उपग्रहांची जोडणी म्हणजेच डॉकिंगची दुसरी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण. वक्फ सुधारणा कायद्याविरोधात मुर्शिदाबाद इथं झालेल्या हिंसाचाराप्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयात सुधार सुनावणी, सर्वोच्च न्यायालयाच्या निगराणीखाली तपास करण्याची मागणी. जॉर्डन इथं सुरू असलेल्या पंधरा आणि सतरा वर्षांखालच्या आशियाई मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताची विजयी सलामी. I S S F विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत एअर रायफल मिश्र सांघिक प्रकारात भारताच्या रुद्रांश पाटील आणि आर्या बोरसे जोडीला रौप्य पदक. आणि जम्मू काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, आजही पावसाचा इशारा. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी वॉन्स आजपासून भारताच्या चार दिवसांच्या दौऱ्यावर आले आहेत. नवी दिल्ली विमानतळावर उतरल्यानंतर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी त्यांचं स्वागत केलं. विमानतळावर वॉन्स यांना मानवंदना देण्यात आली.
जे डी वॉन्स सर्वप्रथम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीत भेट घेतील. त्यानंतर ते जयपूर या गुलाबी शहराला भेट देणार आहेत. त्यांच्या स्वागतासाठी जयपूरमध्ये मोठ्या उत्साहात तयारी सुरू आहे. या भेटीत ते आमेर किल्ल्याला भेट देतील. तिथं त्यांचं पारंपरिक राजस्थानी शैलीत स्वागत केलं जाईल आणि त्यानंतर ते राजस्थानमध्ये आयोजित भारत अमेरिका शिखर परिषदेत भाग घेतील. या परिषदेत दोन्ही देशांमधल्या व्यापारविषयक मुद्द्यांवर चर्चा केली जाईल. राजस्थाननंतर जे डी व्हॅन्स आग्रा इथल्या जगप्रसिद्ध ताजमहाललाही भेट देणार आहेत. वर्ष दोन हजार तेरा नंतर अमेरिकेच्या उपाध्यक्षांचा हा पहिलाच भारत दौरा आहे. वॉन्स यांच्या या दौऱ्याच्या निमित्तानं दोन्ही देशांना द्विपक्षीय संबंधांमध्ये झालेल्या प्रगतीचा आढावा घेता येणार आहे. याशिवाय दोन्ही देश आपल्या परस्पर हिताच्या प्रादेशिक आणि जागतिक घडामोडींबद्दल आपल्या भूमिकाही एकमेकांशी मांडतील. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन अमेरिका आणि पेरू या दोन देशांच्या अकरा दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. आज सॅन फ्रान्सिस्को इथं सीतारामन यांनी भारतीय समुदायाला संबोधित केलं. भारत सर्वात वेगानं वाढणारी अर्थव्यवस्था असून जागतिक व्यापारात भारताची भूमिका महत्त्वाची असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. भारतात गुंतवणुकीसह अन्य क्षेत्रातही अपार संधी आहेत याकडे त्यांनी लक्ष वेधलं. अमेरिकेत सॅन फ्रान्सिस्को इथं त्या दाखल झाल्या आहेत. या दौऱ्यात त्या सॅन फ्रान्सिस्को आणि वॉशिंग्टनला भेट देणार आहेत. सॅन फ्रान्सिस्को इथल्या दोन दिवसांच्या भेटीत स्टॅनफोर्ड विद्यापीठातल्या हुवर संस्थेत त्यांचं बीजभाषण होणार आहे. त्या व्यतिरिक्त त्या प्रमुख निधी व्यवस्थापन कंपन्यांच्या तसंच माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातल्या आघाडीच्या कंपन्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशीही द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. त्यावेळी आयोजित विविध कार्यक्रमात त्या सहभागी होणार असून तिथल्या भारतीय समुदायाशी संवाद साधणार आहेत. त्यानंतर त्या पंचवीस ते तीस एप्रिलच्या दरम्यान पेरूच्या दौऱ्यावर असतील. हा त्यांचा पेरू देशाचा पहिलाच दौरा आहे. या भेटीत त्या वित्त मंत्रालयातले वरिष्ठ अधिकारी आणि भारतीय उद्योग जगतातल्या आघाडीच्या नेत्यांच्या प्रतिनिधिमंडळाचं अध्यक्षपद भूषवणार असून दोन्ही देशातील आर्थिक आणि व्यापारविषयक द्विपक्षीय संबंध दृढ करण्याच्या दृष्टीने बैठक घेणार आहेत. सतराव्या नागरी सेवा दिनानिमित्त आज नवी दिल्लीत होणाऱ्या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित आहेत. ते नागरी सेवेतल्या कर्मचाऱ्यांना संबोधित करणार आहेत. याशिवाय प्रशासनात उत्कृष्ट कामगिरी केलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री पुरस्कारानं सन्मानित केलं जाणार आहे. जिल्ह्यांचा सर्वांगीण विकास, आकांक्षित जिल्ह्यांमध्ये राबवले जाणारे विकास कार्यक्रम आणि नवोन्मेष या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल विविध श्रेणींमध्ये मध्ये हे पुरस्कार प्रदान केले जातात.
यावेळी पंतप्रधान सर्वंकष विकास आणि नवोन्मेषाबद्दलच्या ई पुस्तकाचं प्रकाशन देखील करणार आहेत. या पुस्तकात विशिष्ट प्राधान्य कार्यक्रम तसंच नवोन्मेष प्रभावी पद्धतीने राबवणाऱ्यांच्या यशोगाथा समाविष्ट आहेत. पुरस्कार विजेत्या उपक्रमांवर आधारित एक चित्रफीत देखील यावेळी दाखवली जाईल. सर्वसमावेशक मूल्यमापनानंतर एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी नामांकनांमधून चौदा पुरस्कार विजेत्यांची निवड करण्यात आली आहे. भारतीय प्रशासकीय सेवांच्या इतिहासातील सर्वाधिक महिला प्रतिनिधित्व भारतीय प्रशासकीय सेवेतील दोन हजार तेवीसच्या तुकडीत असल्याचं कार्मिक राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी सांगितलं. भारतीय प्रशासकीय सेवेतील दोन हजार तेवीसच्या तुकडीतील प्रशा प्रशिक्षणार्थी अधिकाऱ्यांसोबत संवाद साधताना ते बोलत होते. भारतीय प्रशासकीय सेवांच्या इतिहासातील सर्वोच्च महिला प्रतिनिधित्व या तुकडीत असल्याबद्दल त्यांनी प्रशंसा केली. या एकशे ऐंशी अधिकाऱ्यांच्या तुकडीत चौऱ्याहत्तर महिला अधिकारी आहेत. या ऐतिहासिक प्रगतीचं श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदर्शी नेतृत्वाला जातं असं ते म्हणाले. मोदी यांच्या कार्यकाळात महिलांच्या नेतृत्वाखालील उपक्रमांना अभूतपूर्व गती मिळाली असल्याचं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नेहमीच महिला सक्षमीकरणावर भर दिला आहे असं सांगत विक्रमी प्रतिनिधित्व, समावेशक आणि प्रगतिशील प्रशासनासाठी त्यांच्या निरंतर पाठिंब्याची साक्ष आहे असं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून दोन दिवसांच्या सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्याअंतर्गत पंतप्रधान उद्या जद्दा इथे पोहोचतील. गेल्या दहा वर्षात जद्दा या सौदी अरेबियाच्या व्यावसायिक केंद्राला कोणत्याही भारतीय पंतप्रधानांना भेट देण्याची ही पहिलीच वेळ आहे. पंतप्रधानांच्या सौदी अरेबिया दौऱ्याविषयी भारताचे सौदी अरेबियामधील राजदूत सुहेल अजाज खान यांनी अधिक माहिती दिली आहे.
जद्दा शहर का एक भारत और सऊदी अरब के संबंधों में एक खास महत्व है, क्योंकि ये शहर एक तरह का कनेक्टिंग शहर रहा है इंडिया और सऊदी अरब के बीच में। ट्रेड के माध्यम से देख लें या लोगों के you know लोगों के कनेक्शन के माध्यम से देखें तो इसका एक बड़ा महत्व है। और जो उनकी बायलैटरल मीटिंग होगी उसमें उम्मीद है कि वो जितने भी बायलैटरल इश्यूज हैं उसके ऊपर बहुत विस्तार से चर्चा होगी।
ईस्टर संडे निमित्तच्या एका दिवसाच्या शस्त्रसंधीचा भंग केल्याचा आरोप रशिया आणि युक्रेन यांनी परस्परांवर केला आहे. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी ईस्टर संडे निमित्त या एक दिवसाच्या शस्त्रसंधीची घोषणा केली होती. मात्र रशिया शस्त्रसंधीचं केवळ ढोंग करत असल्याचा आरोप युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी केला आहे.
रशियानं शेकडो तोफगाड्यांचा मारा सुरूच ठेवल्याचा दावा त्यांनी केला आहे, तर युक्रेननं शस्त्रसंधीचा भंग केल्याचा दावा रशियाच्या संरक्षण मंत्रालयानं केला आहे. या काळात युक्रेननं ड्रोन हल्ले जारीच ठेवल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. दरम्यान नागरी पायाभूत सुविधांना लक्ष्य करणाऱ्या हवाई हल्ल्यांवर बंदी आणावी अशी मागणी करणारा तीस दिवसांचा बंदी प्रस्ताव युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांनी ठेवला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणा प्रेरणेने देशात सुरू केलेल्या विविध कल्याणकारी योजनांच्या लाभार्थ्यांना त्यांच्या बँक खात्यात थेट हस्तांतरण प्रक्रियेद्वारे पैसे देण्याच्या योजनेमुळे देशाचे आतापर्यंत तीन लाख अठ्ठेचाळीस हजार कोटी रुपये वाचले आहेत आणि पैशाची गळती रोखण्यात मोठं यश मिळालं आहे, अशी माहिती केंद्रीय माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. या संदर्भात प्रसिद्ध केलेल्या धोरणात्मक अहवालाचा संदर्भ घेत त्यांनी समाजमाध्यमांवर संदेशाद्वारे ही माहिती दिली आहे. या डी बी टी अर्थात थेट हस्तांतरण प्रक्रियेद्वारे पैसे देण्याच्या योजनेमुळे प्रशासनात पारदर्शकता वाढली असून दोन हजार तेरा पूर्वीपेक्षा विविध योजनांचे लाभार्थी सोळा पटीने वाढले असल्याचंही वैष्णव यांनी सांगितलं. इस्रो म्हणजेच भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या महत्त्वाकांक्षी स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत अंतराळात दोन उपग्रहांच्या दरम्यानची जोडणी म्हणजेच डॉकिंगची दुसरी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे, अशी माहिती केंद्रीय अंतराळ मंत्री जितेंद्र सिंग यांनी दिली आहे. गेल्या तीस डिसेंबरला श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रावरून P S L V C sixteen या प्रक्षेपकाद्वारे या उपग्रहाचं उपग्रहांचं महत्त्वाकांक्षी प्रक्षेपण करण्यात आलं होतं. या मोहिमेत इस्रोचे S D S C zero one आणि S D S C zero two हे दोन उपग्रह प्रक्षेपक वाहनातून झेपावले. हे उपग्रह आपापल्या कक्षेत स्थिरावले आणि पृथ्वीच्या पृष्ठभागापासून चारशे सत्तर किलोमीटर अंतरावर पृथ्वीच्या खालच्या कक्षेमध्ये स्थापित झाले. त्यानंतर त्यांच्यातील अंतर कमी करून ते एकमेकांना जोडण्याची चाचणी करण्यात आली. या उपग्रहांचं पहिलं डॉकिंग सोळा जानेवारीला पूर्ण करण्यात आलं आणि तेरा मार्चला या उपग्रहांचं अनडॉकिंग म्हणजेच ते वेगळे करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली. वक्फ सुधारणा कायद्याविरोधात पश्चिम बंगालमध्ये मुर्शिदाबाद इथं झालेल्या हिंसाचाराप्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. या हिंसाचारात तीन लोकांचा मृत्यू झाला होता, तर शेकडो लोक जखमी झाले. शशांक शेखर झा यांनी ही याचिका दाखल केली असून या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाच्या निगराणीखाली या प्रकरणाचा तपास करावा अशी मागणी या याचिकेत करण्यात आली आहे. या प्रकरणी कोलकाता उच्च न्यायालयातही सुनावणी सुरू आहे. त्यापूर्वी काल राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष विजया रहाटकर यांनी पश्चिम बंगालमधल्या हिंसाचारग्रस्त अशा मुर्शिदाबादला भेट दिल्यानंतर राज्यपाल सी व्ही आनंद बोस यांची भेट घेतली. महिला सुरक्षा आणि सन्मान यासाठी पश्चिम बंगाल सरकारनं तात्काळ कार्यवाही करायला हवी असं त्यांनी सांगितलं. पीडित जनतेचं जीवन सुरळीत होण्यासाठी सरकारनं प्रयत्न करण्याची आवश्यकता त्यांनी आवश्यक व्यक्त केली.
और मालदा की जो स्थिति है, उसके बारे में मैंने उनको बताया है. मैंने उनको ये भी कहा है कि इन सभी लोगों के लिए हमने त्वरित काम करने की ज़रूरत है, उनको कॉन्फिडेंस देने की ज़रूरत है और उनका जीवन सामान्य हो जाए इसके लिए सरकार ने पूरे पूरे प्रयास करने की ज़रूरत है.
याआधी रहाटकर यांनी मुर्शिदाबाद इथं पीडित महिलांची भेट घेतली. मुर्शिदाबादमधली घटना ही हेलावून टाकणारी असून या घटनेतल्या पीडित कुटुंबियांनी आपलं सर्वस्व गमावलं आहे. या घटनेतल्या वेदना झेलणाऱ्या महिला आणि कुटुंबियांसमवेत आयोग उभा असल्याचं रहाटकर यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना म्हटलं. या महिलांशी संवाद साधला असता त्यांच्या संतापाची धग आपल्याला जाणवली असं रहाटकर म्हणाल्या. या घटनेचं राजकारण न करता भयमुक्त वातावरण त्यांना कसं मिळेल यासाठी सर्वांनी पुढे येण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. पीडित कुटुंबियांच्या सुरक्षेसाठी आणि त्यांच्या सन्मानासाठी ममता बॅनर्जी यांच्या सरकारनं आतापर्यंत काय काय पावलं उचलली असा सवाल रहाटकर यांनी उपस्थित केला. त्यांना सुरक्षित वातावरण देणं ही संपूर्णतः बंगाल सरकारची जबाबदारी असून त्यासाठी त्यांनी सर्वतोपरी प्रयत्न करणं गरजेचं आहे असं त्या म्हणाल्या. पश्चिम बंगाल सरकारनं मुर्शिदाबादल्या मुर्शिदाबादमधल्या आरोपींविरुद्ध तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी रहाटकर यांनी यावेळी केली. या घटनेतल्या पीडितांना न्याय मिळवून देणारी व्यवस्था उभं करण्याच्या सूचना रहाटकर यांनी दिल्या आहेत. पर्यावरणाचं संवर्धन आणि संरक्षण करण्यासाठी जागतिक वसुंधरा दिनानिमित्त बावीस एप्रिल ते एक मे या काळात पर्यावरण वाचवा वसुंधरा सजवा हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. पर्यावरण आणि हवामान बदल विभागाच्या वतीनं राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमात सर्वांनी सहभागी व्हावं असं आवाहन या विभागाच्या मंत्री पंकजा मुंडे यांनी केलं आहे. बावीस एप्रिलला मुंबईतल्या पवई तलावाच्या स्वच्छता मोहिमेत पंकजा मुंडे सहभागी होणार आहेत. बावीस एप्रिल ते जागतिक या जागतिक वसुंधरा दिनाचं औचित्य साधून एक मे पर्यंत वसुंधरेची आराधना करण्यासाठी नऊ दिवस विविध कार्यक्रम राबवण्यात येणार आहेत. बावीस ते चोवीस एप्रिल दरम्यान सर्वांनी आपापल्या भागातील जलस्रोत स्वच्छ करावेत, यामध्ये ग्रामसेवकांपासून खासदार आमदारांनीही सहभागी व्हावं असं आवाहन त्यांनी केलं. पोषण पंधरवड्याअंतर्गत वाशिम जिल्ह्यातील काटा गावात अंगणवाडी केंद्राच्या माध्यमातून गर्भवती स्त्रिया, नवमाता आणि बालकांसाठी पोषण प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सुदृढ आरोग्यासाठी आवश्यक फळभाज्या, कडधान्य, तृणधान्य आणि विविध मोसमी फळांचं आहारातील महत्त्व यावर पोषण प्रदर्शनातून माहिती देण्यात आली. विशेष म्हणजे वाशिम जिल्ह्यातील बालविकास विभागामार्फत अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा यांनी केलेल्या कार्यामुळे सॅम आणि मॅम श्रेणीत असलेल्या एक हजार दोनशे आठ बालकांची एक एकसष्ट टक्क्यांना घट होऊन सहाशे नव्याण्णव बालकं कुपोषणमुक्त झाली आहेत. राष्ट्रीय पोषण अभियानांतर्गत बालकांसाठी सकस आहार दिला जातो. यामध्ये खिचडी, शेंगदाणा लाडू आणि राजगिरा लाडूचा समावेश आहे. तर स्तनदा मात्यांना पौष् पॅकेटबंद पौष्टिक आहार पुरवण्यात येत आहे. विशेष म्हणजे अंगणवाडी केंद्रामध्ये असलेले विविध चित्रतक्ते आणि माहिती तक्ते महिलांसाठी मार्गदर्शक ठरत आहेत.
पोषण, माझ्या मुलाचं वजन पहिले खूप कमी होतं. आता तर त्या ट्रिक करत होत्या घरी येऊन आणि त्यांनी सांगितलं खाद्यपदार्थ कोणते द्यायचे आहे त्यांना आणि त्यांनी घरी येऊन पण आम्हाला हे केलं आहे, ट्रिक केलेलं आहे. आणि यामध्ये त्यांनी फळे, भाज्या आणि कसं ट्रीट करायचं आहे बाळाला, कसं पोषण द्यायचं आहे, ते पण त्यांनी सर्व काही सांगितलेलं आहे.
यामध्ये विविध अंगणवाडी केंद्रांमध्ये विविध अ, उपक्रम हाती घेण्यात आले. जसं अ, केंद्र शासनाने ठरवून दिले होते की एक हजार दिवस बाळाचे popularization of beneficiaries module in Poshan Tracker, management of malnutrition through C A M module आणि healthy lifestyle to address obesity in children या चार थीम व्यतिरिक्त आपण अ, पोषण भी पढाई भी आणि अ, विविध अ, जे थीम आहेत ते आपण अंगणवाडी केंद्रांमध्ये या पंधरा दिवसामध्ये सर्व लाभार्थ्यांना, शून्य ते सहा वर्ष वयोगटाचे गरोदर माता, स्तनदा माता आणि किशोरवयीन मुली, त्यांच्या त्यांच्या थीम, जे जे थीम येतात त्या थीमनुसार अंगणवाडी ताईंनी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे.
कुपोषणमुक्त भारताच्या उद्दिष्टपूर्तीसाठी केंद्र सरकारच्या वतीनं देशभरात राष्ट्रीय पोषण अभियान राबवण्यात येत आहे. अकोला शहरात अंगणवाडीमध्ये स्तनदा माता आणि गरोदर स्त्रियांना सर्व घटकयुक्त पोषक आहार पुरवला जात आहे. शून्य ते सहा वयोगटातील मुलांना खिचडी, शेंगदाणा लाडू असा सकस आहार देण्यात येत आहे.
पोषण पखवाडा हा कार्यक्रम.
भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी तंत्रज्ञानाधिष्ठित संशोधन गरजेचं आहे आणि ते जर शालेय वयातच सुरू झालं तर देशाचं चित्रच पालटू शकतं. नंदुरबारच्या सातवीच्या विद्यार्थिनीने दिव्यांग प्रवाशांच्या अडचणी लक्षात घेऊन असा काही रॅम्प तयार केला आहे जो रेल्वेसारख्या व्यवस्थेतही मोठा बदल घडवू शकतो.
नंदुरबारच्या श्रॉफ हायस्कूलमधील समिधा नितीन देवरे. वडिलांसोबत प्रवास करताना तिला दिसलं की दिव्यांग व्यक्तींना व्हीलचेअरनं कोचमध्ये चढवण्यासाठी दोन तीन जण लागतात. दिव्यांग व्यक्तीलाही त्रास होतो. तिच्या बालमनात एक कल्पना सुचली, जर फलाट आणि बोगी यामधलं अंतर यावरती स्वयंचलित रॅम्प असेल तर? यातूनच साकारलं नवोन्मेषी रॅम्प.
या रॅम्पसाठी पहिले आम्ही तर दिव्यांग व्यक्तींना भेटलो, मग रेल्वेच्या परमिशनने आम्ही मेजरमेंट्स घेतले आणि त्यानंतर आम्ही याची अ, या रॅम्प बनवला आणि त्याच्यानंतर याचे आम्ही अ, ह्या प्रोटोटाईपची टेस्टिंग केली आणि मग यानंतर याची सुरक्षिततासाठी आम्ही याच्यात इलेक्ट्रॉनिक्स ॲड केले. हा प्रोजेक्ट बनवल्यानंतर मला शाळेकडून, शाळेच्या शिक्षकांकडून प्रोत्साहन मिळाले आणि हा प्रोजेक्ट आम्ही एस आय सी समोर प्रेझेंट केला आणि त्यानंतर दीड लाख रुपये आम्हाला त्यांच्याकडून फंड मिळाला आणि ह्या ह्याच्यात आता आम्ही मॉडिफिकेशन करणार आहोत.
शाळेच्या विज्ञान विभागाच्या मार्गदर्शनाखाली समिधानं रेल्वे स्थानकाचं निरीक्षण केलं, मोजमापं घेतली आणि इलेक्ट्रॉनिक सिस्टमसह एक स्वयंचलित दिव्यांगस्नेही रॅम्प मॉडेल तयार केलं. विशेष म्हणजे तो रॅम्प बाहेर येईल, व्हीलचेअरसोबत कोचमध्ये प्रवेश होईल आणि सुरक्षा सिग्नल नंतरच गाडी पुढे जाईल अशी यंत्रणा त्यात बसवण्यात आली.
समिधाला जशी ही कल्पना सुचली की दिव्यांगांसाठी एक रेल्वेमध्ये रॅम्प असला पाहिजे, त्यानंतर मी तिला सांगितले की कोणत्याही उपकरण बनविण्याच्या आधी त्या प्रकारचं एखादं उपकरण किंवा त्याच्यावरचा एखादा उपाय ऑल ऑलरेडी या मार्केटमध्ये उपलब्ध आहे का हे आपण चेक करून पाहिले पाहिजे. तसेच दिव्यांग व्यक्तींची मुलाखत देखील घेतली पाहिजे. मग त्याप्रमाणे समिधाने दिव्यांग व्यक्तींची मुलाखत घेतली, इंटरनेटवरून सर्च केले की या प्रकारचा रॅम्प कुठे उपलब्ध आहे का, किंवा उपलब्ध असतील तर मग त्यांच्यापेक्षा त्यांच्यामध्ये काही कमतरता आहे का, जेणेकरून आपण रॅम्प डिझाईन करताना त्याच्यातल्या कमतरता दूर करून आपल्याला एक फुलप्रूफ प्लॅन बनवता येऊ शकतो. त्याप्रमाणे मग रेल्वेच्या परमिशन्स, शाळेकडून मिळणारी मदत या सगळ्यांच्या मदतीने समिधाने एक रेल्वेचं एक रेल्वेमध्ये दिव्यांग स्नेही रॅम्पचे एक प्रोटोटाईप बनवले.
देशभरातून सादर झालेल्या पाच हजाराहून अधिक संशोधन कल्पनांमधून समिधाच्या मॉडेलची निवड झाली आणि तिला प्रोटोटाईप डेव्हलपमेंटसाठी भारतीय तंत्रशिक्षण परिषदेचं दीड लाखांचं अनुदान मिळालं आहे.
आमचे ज्युनियर कॉलेजचे शिक्षक नितीन देवरे त्यांनी तिला मार्गदर्शन केलं आणि शालेय प्रशासनाने रेल्वे प्रशासना त्यांच्यासोबत पत्रव्यवहार करून तिला लागणारं मोजमाप, त्याची परमिशन घेतली आणि तिला लागणारी सर्व मदत शालेय प्रशासनाने तिला तिला केली आणि त्यानंतर हा दिव्यांग स्नेही रॅम्प हा बनवला गेला. आणि मग त्यानंतर School Innovation Council, Ministry of Education, Government of India ह्यांच्याकडून स्पर्धा घेण्यात येत असतात. ह्या स्पर्धेत आम्ही सहभागी झालो.
संशोधन, सर्जनशीलता आणि संवेदनशीलतेचं हे समिधा नावाचं छोटं पण तेजस्वी उदाहरण. नंदुरबार जिल्ह्याच्या शालेय विद्यार्थिनीनं आता राष्ट्रीय पातळीवर आपली छाप सोडली आहे. आज ती केवळ संशोधक नाही, तर नव्या वाटा दाखवणारी एक उगवती शास्त्रज्ञ आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी जगदीश जयस्वाल, नंदुरबार.
ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना विजेच्या भारनियमनामुळे अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. मात्र केंद्र सरकारची पी एम कुसुम सौरपंप योजना या समस्येवर उपाय ठरत असून शेतकऱ्यांच्या जीवनात ती आशेचा किरण घेऊन आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील नांद्राकोळी गावातील विश्वंभर राऊत यांची यशोगाथा हेच सिद्ध करते.
विश्वंभर राऊत यांच्याकडे पाच एकर शेती आहे. त्यांनी विहीर खोदली, पाणीही भरपूर मिळालं, पण भारनियमनामुळे बहरलेल्या पिकाचं स्वप्न अपूर्ण राहिलं. याचवेळी त्यांना केंद्र सरकारच्या पी एम कुसुम सौरपंप योजनेची माहिती मिळाली. त्यांनी त्वरित अर्ज केला आणि त्यांच्या विहिरीवर सौरपंप बसवण्यात आला. दिवसा भरपूर पाणी मिळाल्यानं आता त्यांना रात्रीची वाट पाहावी लागत नाही. राऊत यांनी त्यांच्या शेतात शेडनेट टाकून कोबी, मिरची, टोमॅटो अशा विविध भाज्यांची शेती सुरू केली आहे.
सोलार पंप मिळण्यापूर्वी मला रात्री बेरात्री लोड शेडिंग असल्यामुळे मला शेतात येणे जरुरी होतं आणि माझ्या पिकांना जगवणे हे आवश्यक होतं. त्याच्यामुळे मला रात्री बेरात्री येऊन ती भीती माझ्या मनात सरपटणारे प्राणी आणि अन्य प्राण्यापासून जी भीती निर्माण होती त्या भीतीची मला सुटका मिळालेली आहे आणि मला प सोलर पंप मिळाल्यामुळे माझ्या शेताचं उत्पन्नसुद्धा वाढलेलं आहे. आणि केंद्र सरकारने ही योजना लागू केल्यामुळे मी दहा वर्षापासून तो पंप वापरतो आहे आणि मला रात्रीचे शेतात येण्याची कोणतीच झंझट राहिली नाही. आणि केंद्र सरकारने हे जे मला पंप दिलेला आहे हा मी केंद्र सरकारचा आभारी आहो.
सौरपंपामुळे केवळ विजेची चिंता नाहीशी झाली नाही, तर ड्रीप आणि स्प्रिंकलरच्या साहाय्यानं पाणी बचतही होत आहे.
पी एम कुसुम योजनेअंतर्गत सहा हजार सातशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांनी अ, व्य- शेती पंपासाठी लाभ घेतला घेतलेला आहे. त्यांना जवळपास तीन एच पी, साडे पाच एच पी, साडेसात एच पी अशा प्रकारे कनेक्शन देण्यात येते आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ झालेली आहे. परंतु कुसुम आता कुसुम योजने योजनेच्या व्यतिरिक्त मागेल त्याला सौरमध्ये अं, शे- शेतकऱ्यांनी लाभ घ्यायला पाहिजे असं मी आवाहन करतो आणि जवळपास नव्वद टक्के सबसिडी शेतकऱ्यांना यातून भेटते.
पी एम कुसुम योजनेच्या मदतीनं राऊत यांनी आपल्या शेतात पुन्हा हरितक्रांती घडवली आहे. पी एम कुसुम सौरपंप योजनेचा लाभ घेतलेल्या विश्वंभर राऊत यांची ही यशोगाथा इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी आहे. ऊर्जेचा पर्यायी स्रोत, पाणी बचत, अधिक उत्पादन आणि आर्थिक स्थैर्य या सगळ्याचा समतोल साधणारी ही योजना शेतकऱ्यांच्या आयुष्यात परिवर्तन घडवत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी युवराज वाघ, बुलढाणा.
पेरूमधल्या लिमा इथं सुरू असलेल्या I S S F नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत भारताच्या भारताच्या रुद्रांश पाटील आणि आर्या बोरसे या जोडीनं रौप्य पदक पटकावलं आहे. दहा मीटर एअर रायफल मिश्र प्रकारात या भारतीय जोडीनं आपलं कौशल्य दाखवत रौप्य पदकाची कमाई केली. स्पर्धेत आतापर्यंत दोन सुवर्ण, तीन रौप्य आणि एक कांस्य अशी एकूण पदकांची कमाई करत भारत पदकतालिकेत तिसऱ्या स्थानी आहे. जॉर्डनमधील अम्मान इथं सुरू असलेल्या पंधरा आणि सतरा वर्षांखालच्या आशियाई मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं विजयी सलामी दिली आहे. भारतीय मुष्टियोद्ध्यांनी पहिल्याच दिवशी दमदार कामगिरी केली. भारताच्या हार्दिक दहियानं आणि रुद्रांश सिंगनं प्राथमिक फेरीत दमदार विजय मिळवले. ही स्पर्धा आशियाई मुष्टियुद्ध संघटनेनं आयोजित केलेली पहिलीच स्पर्धा असून ऑलिम्पिक कौन्सिल ऑफ एशिया आणि नव्यानं स्थापन झालेल्या जागतिक संघटनेच्या मान्यतेनं भरवण्यात आली आहे. या स्पर्धेत भारताचे पंधरा वर्षाखालील तीस आणि सतरा वर्षाखालील सव्वीस अशा छप्पन्न मुष्टियोद्ध्यांना सहभाग घ्यायला मिळाला आहे. आजही काश्मीर खोऱ्यात जोरदार वृष्टी होण्याचा इशारा हवामान विभागानं दिला असून त्या पार्श्वभूमीवर काश्मीरमधील शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. लडाखमध्येही कालपासून जोरदार हिमवृष्टी आणि गारपीट होत असून त्यामुळे अनेक ठिकाणचं जनजीवन विस्कळीत झालं आहे. पुढचे काही दिवस हिमवादळाची शक्यताही हवामान खात्यानं वर्तवली असून सर्व यंत्रणांना सतर्कतेच्या सूचना दिल्या आहेत. काश्मीरमध्ये गेल्या अठ्ठेचाळीस तासांपासून सतत पाऊस सुरू आहे. आजही अनेक भागात जोरदार पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. ढगफुटी, भूस्खलन आणि गारपिटीमुळे इथलं जीवन विस्कळीत झालं आहे. आंबा, गहू या पिकांनाही पावसाचा फटका बसला आहे. रामबन इथं राष्ट्रीय महामार्ग चव्वेचाळीसवर भूस्खलनामुळे अद्यापही वाहतुकीसाठी वाहतूक बंद आहे. महामार्गावरील मलबा हटवण्याचं काम अजूनही सुरू आहे. हवामान. राज्याच्या बहुतांश भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत वाढ झाली आहे. येत्या चोवीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट येण्याची शक्यता असून कोकण आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी व्हान्स यांचं भारतात आगमन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नवी दिल्लीत घेणार भेट. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी सॅन फ्रान्सिस्कोमध्ये भारतीय समुदायाशी साधला संवाद. जागतिक व्यापारात भारताची महत्त्वाची भूमिका केली अधोरेखित. सतराव्या नागरी सेवा दिनानिमित्त आज नवी दिल्लीत आयोजित कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित. नागरी सेवेतल्या कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करणार. नागरी सेवांमध्ये आतापर्यंत सर्वाधिक महिला प्रतिनिधित्व. दोन हजार तेवीसच्या एकशे ऐंशी अधिकाऱ्यांच्या तुकडीमध्ये चौऱ्याहत्तर महिला सनदी अधिकारी.
डी बी डी म्हणजेच थेट हस्तांतरण प्रक्रियेद्वारे निधी वितरित केल्यामुळे गळती रोखण्यात मोठं यश, सुमारे साडेतीन लाख कोटींची बचत, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. इस्रोच्या महत्त्वाकांक्षी स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत अंतराळात दोन उपग्रहांची जोडणी म्हणजेच डॉकिंगची दुसरी प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण. वक्फ सुधारणा कायद्याविरोधात मुर्शिदाबाद इथं झालेल्या हिंसाचाराप्रकरणी आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी, सर्वोच्च न्यायालयाच्या निगराणीखाली तपास करण्याची मागणी. जॉर्डन इथं सुरू असलेल्या पंधरा आणि सतरा वर्षाखालच्या आशियाई मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताची विजयी सलामी. I S S F विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत एअर रायफल मिश्र सांघिक प्रकारात भारताच्या रुद्रांश पाटील आणि आर्या बोरसे या जोडीला रौप्य पदक. आणि जम्मू काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, आजही पावसाचा इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी एक वाजता पुढील बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.